Hello, good morning. तर उन्हाळी सुट्टीची ट्रिप म्हणून मग आम्ही पुण्याला गेलो होतो. तर सकाळी बसमधून उतरलो, मस्त फ्रेश वगैरे झालो आणि दगडूशेठला जायचं ठरवलं. चालत चालतच गेलो. चालायला एक अर्धा तास तरी लागला. मध्येच एक दत्तांचं मंदिर लागलं, तिथं थोडा वेळ थांबलो, दर्शन वगैरे घेतलं आणि तिथून पुढे निघालो. दगडूशेठचा हा बोर्ड दिसला आणि जरा हायसं वाटलं, जवळ आलो आहे असं वाटलं. तर तिथे मग हे असं आरतीचं ताट वगैरे घेतलं. रविवार होता, गर्दीसुद्धा बऱ्यापैकी होती. तर आतमध्ये काय मोबाईल वापरायला अजिबात परमिशन नव्हती, त्यामुळे आतला व्हिडिओ काही केला नाही आहे. हा जो फोटो घेतला आहे तो मी गेटच्या बाहेरून घेतलेला आहे. आणि त्यानंतर मग आम्हाला शनिवारवाडा बघायला जायचं होतं. चालायची बिलकुल ताकद नव्हती म्हणून मग रिक्षा केली आणि फायनली शनिवारवाड्यात उतरलो. तर इथे आम्ही गेटवर उतरलेलो आणि आत थोडंसं चालत जायचं होतं. तर अथांग बाबाचा हात धरून चालत होता आणि हा बघू शकता तुम्ही, हा एवढा मोठा असा प्रशस्त असा शनिवारवाडा आहे आणि हे त्याचं मेन गेट. आता इथे आत जायला आपल्याला तिकीट काढायला लागतं. तर तिकीटचा रेट आहे पर पर्सन चाळीस रुपये. तर हे तिकीट काढणं इतकं पण सोपं नाही आहे, कारण इथे सगळं ऑनलाईन के करायला लागतं. म्हणजे त्यांचा जो कोड असतो तो आपल्याला स्कॅन करून त्याद्वारे पेमेंट करायला लागतं. मलासुद्धा ही प्रोसिजर फारशी समजली नाही, पण तिथे आणखी बरेच काही टुरिस्ट आलेले होते, तर त्यांच्या मदतीने मग आम्हीसुद्धा पेमेंट केलं आणि नंतर मग आत गेलो. बघायला वाडा आतून खूप सुंदर आहे, पण आता काळांतराने यातल्या बऱ्याचशा गोष्टी नामशेष होत चालल्यात. आणि ही बघा तटबंदी, याची तटबंदी खूप मजबूत आहे आणि किल्ल्याचे जे दरवाजे आहेत गडाचे, तर ते सुद्धा खूप मजबूत आणि खूप छान असे आहेत. बघण्यासारखं आहे खूप आत. पण तिथल्या ज्या वाड्याचे जे अवशेष वगैरे आहेत, म्हणजे भिंती वगैरे असं काहीही तिथे राहिलेलं नाही. तर तिथली माहिती देण्यासाठी हे प्रत्येक ठिकाणी असे बोर्ड लावलेले आहेत छोटे छोटे. तर हे बोर्ड वाचून आम्ही इथल्या ठिकाणांची माहिती करून घेत होतो. ॲक्च्युली फिरताना खूप छान वाटत होतं आणि एक शनिवारवाडा बघितल्याचं एक वेगळं समाधानसुद्धा होतं. तर इथे हा कारंजासुद्धा आहे, ह्याला एक हजार फवारे असतात असं तिथे लिहिलेलं होतं. पण आत्ता हा बंद होता, पाण्याच्या अभावी किंवा मग काही वेगळ्या अडचणीमुळे सुद्धा असू शकतो. बट ठीक आहे, इतका काही इश्यू नव्हता त्याचा. आणि इथेही बोर्डवर जी पेशवेकालीन हा वाडा आहे तर त्याची पूर्ण वंशवेल इथे मराठीमध्ये आणि इंग्रजीमध्ये अशी दोन्ही टाईपमध्ये त्यांनी लावलेली आहे. तर हे पूर्ण व्यवस्थित वाचल्यानंतर आपल्याला याच्या इतिहासाची पूर्ण एकदा माहिती होते, कारण की आपण ही सगळीच नावं आपल्या शा शाळेतल्या इतिहासाच्या पुस्तकात वगैरे वाचलेली आहेत, त्यामुळे हे पटकन लक्षात येतं.
तर हे सगळे बोर्ड लावलेले वाचत वाचत आणि थोडंसं फोटोशूट वगैरे करत आम्ही पुढे पुढे जात होतो. ऊनसुद्धा खूप झालं होतं, त्याच्यामुळे थोडाफार कंटाळासुद्धा येत होता, कारण काही पूर्णपणे असं ओपन असून इथे सावलीचे फारसे चान्सेस नाही आहेत. इथे थोडा वेळ आम्ही थांबलो आणि त्यानंतर मग बाहेर पडलो. पुढे जायचं होतं आम्हाला कात्रजला, म्हणजे ते प्राणी संग्रहालय बघायला. पण रस्त्याने चालत जाता जाता म्हणजे आम्ही ऑटो शोधत होतो किंवा बस स्टॉप कुठे आहे आम्हाला माहिती नव्हतं. तर चालत जाता जाता मग तिथे लागला लाल महाल. तर ते सुद्धा बघणं झालं, कारण हे आम्हाला माहिती नव्हतं. पण चालत जाताना दिसलं तर म्हटलं चला आज जाऊन येऊया. वास्तू खूप इथली छान आहे, पण ही आत्ता बांधलेली असावी बहुतेक असं वाटतंय, कारण की इथे लिहिलेलं होतं की पहिली जी यांची वास्तू आहे लाल महालाची, जी कालांतराने नामशेष झालेली आणि मग त्या ठिकाणी इथेच एक स्मारक बांधलं आहे. इथे जिजामातेचा एक पुतळासुद्धा आहे. या ठिकाणाची माहितीसुद्धा अशी तस्वीर करून भिंतीवरती लावलेली होती आणि त्यास त्याच्या ठिक खाली त्याच्याबद्दल त्याबद्दलची सगळी माहितीसुद्धा दिलेली होती. शिवरायांनी औरंगजेबाची बोटे छाटली असा जो उल्लेख आहे इतिहासात, तर तोच हा लाल महाल. पण वरती काय जाऊन महालाच्या वरती जाय जायला अलाउड नव्हतं, त्यामुळे पूर्ण असं बघायला नाही मिळालं. तर चला ठीक आहे. आणि मग इथे अथांगसुद्धा व्यवस्थित फोटो वगैरे काढत होता, कारण बाहेर घोडा, बैल वगैरे अशी सगळीच स्टॅच्यू लावलेले होते. तर मग हा वाडासुद्धा फिरून झाल्याच्या नंतर, म्हणजे लाल महालसुद्धा फिरून झाल्याच्या नंतर मग आम्ही कात्रजला जायला निघालो. कारण लाल महाल खूप लवकर फिरून झालं, तिथे काही जास्त फिरण्यासारखं नव्हतं. एकच हॉल होता फक्त आणि तिथली जे काही होते फोटो ते सगळं बघितले आणि त्याची माहितीसुद्धा घेतली आणि तिथून बाहेर पडलो. त्यानंतर बाहेर पडल्यानंतर मग तिथे एक रिक्षा केली आणि डायरेक्टली कात्रजला गेलो, जे की प्राणी संग्रहालय आम्हाला बघायचं होतं. तर पहिली पेटपूजा करून घेतली, कारण सकाळपासून आम्ही चहासुद्धा घेतला नव्हता. फिरण्याच्याच मूडमध्ये फिरायचं होतं म्हणून भूकसुद्धा लागलेली नव्हती, म्हणजे भुकेचीसुद्धा आठवण नव्हती. मग आम्ही मी घेतली पावभाजी आणि डोसा. तर अथांग इथे पावच खात होता, कारण अथांगला पाव खूप आवडतात. नाश्ता करेपर्यंत साडेबारा झाले होते आणि साडेबारा वाजता आम्ही प्राणी संग्रहालय बघायला जात होतो. तर इथेसुद्धा तिकीट मोठ्यांसाठी चाळीस रुपये आहे आणि तीन वर्षाच्या पुढच्या मुलांसाठी दहा रुपये तिकीट आहे आठ वर्षापर्यंतच्या, आणि तिथून पुढच्या आठ ते पंधरा वर्षाच्या मुलांसाठीचं वीस रुपये तिकीट आहे. पण इथे बरोबर तिकीट काढणं शनिवारवाड्याच्या उलट होतं. तिथे ऑनलाईन पेमेंट घेत होते आणि इथे बरोबर ऑफलाईन म्हणजे कॅशच चालत होती. इथे गुगल पे वगैरे असं काहीही चालत नव्हतं. तर ठीक आहे, तिथून मग आम्ही तिकीट घेतलं आणि नंतर मग हे प्राणी संग्रहालय बघायला आलो. इथे बरेचसे असे बरेचसे म्हणजे जवळजवळ सगळेच जंगली प्राणी आहेत. सापसुद्धा आहेत बऱ्याच पे बऱ्यापैकी.
तर आम्ही इथे जे जे काय बघितले त्याचं मला जेवढं शूट करता आलं तेवढं मी केलेलं आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. आणि हे जे पुढे मी जे शूट केलं आहे ते पुढेसुद्धा ह्याला जॉईन करते. चलो.